आज भारतातील वीस ते तीस टक्के लोक ॲसिडिटीने ग्रस्त आहेत. म्हणजे बघा, सहा लोकांपैकी जनरली एक ते तीन लोकांना ॲसिडिटीचा त्रास हा होतोच आहे. जन्मलेल्या बाळांनासुद्धा पिलेलं दूध पचत नाही आहे. अगदी संसर्गजन्य रोगासारखं झालं आहे, सगळीकडे ॲसिडिटी. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संजीवनी, आयुर्वेद तज्ज्ञ. आज आपण एका पेशंटची गोष्ट बघणार आहे जिला ॲसिडिटी खूप वर्षापासून होती आणि तिची ॲसिडिटी कायमची गेली आणि ते पण काहीही औषध न घेता. माझ्याकडे एक तीस वर्षाची लेडीज पेशंट आली होती आणि तिचा प्रॉब्लेम काय होता तर खाल्लेलं तिला पचायचंच नाही, छातीत गच्च होऊन बसायचं, तोंड कडू पडणे, आंबट ढेकर येणे, तोंडात गुळण्या येणे आणि कधीकधी तर उलटीसुद्धा तिला व्हायची, पोट फुगायचं, दुखायचं, गॅस व्हायचा. हा तिचा प्रॉब्लेम होता आणि याच्यासाठी ती पाच वर्षापासून ट्रीटमेंट घेत होती. आणि मला सांगितल्याप्रमाणे तिने दोन वर्षापूर्वी आयुर्वेदिक औषधे पण घेतली होती, पण मध्येच काही दिवसांनी तिने ते सोडून पण दिलं होतं. हा त्रास कमी होण्यासाठी तिने सगळ्या तपासण्या केल्या होत्या. हैदराबादच्या टॉप गॅस्ट्रोएंट्रॉलॉजिस्टकडे तिची ट्रीटमेंट चालू होती आणि तिची गॅस्ट्रोस्कोपी पण झालेली होती. सगळे रिपोर्ट्स तिचे नॉर्मल होते, फक्त तिचं एच बी मात्र सात ग्रॅम होतं. ती जेव्हा माझ्याकडे आली तेव्हा पेशंटचं एकच म्हणणं होतं, मॅडम माझे इन्व्हेस्टिगेशन सगळे नॉर्मल आहेत, मला कुठेच काही नाही आहे, तर माझा त्रास का कमी होत नाही आहे? हाच विचार सारखा तिच्या दिवसरात्र डोक्यात होता. त्यामुळे तिला झोप पण यायची नाही रात्री. हे सगळं समजल्यावर मी त्या पेशंटचं पहिल्यांदा प्रकृती परीक्षण केलं. आयुर्वेदानुसार ती कोणत्या प्रकृतीची आहे, तिची दिनचर्या पाहिली, सकाळी किती वाजता उठते, दिवसभर जेवणात काय असतं, काय काम करते आणि संध्याकाळी किती वाजता झोपते, हे सगळं तिचं निरीक्षण करून काही चुका माझ्या लक्षात आल्या. हे बघा मित्रांनो, आयुर्वेदानुसार तुम्ही जो आहार घेता त्यापासनं तिन्ही दोष साम्यस्थितीत राहून तुमचे सातही धातू चांगल्या रीतीने निर्माण होण्यासाठी काही नियम सांगितलेले आहेत की ते हे नियम जर तुम्ही मेजॉरिटीली पाळले तर तुम्ही खाल्लेलं जे अन्न आहे ते सहज पचतं, त्याच्यापासून ॲसिड निर्माण होत नाही किंवा कफ निर्माण होत नाही, तुमचे तिन्ही दोष नियंत्रित राहतात. तर मित्रांनो, ती पेशंट काय काय चुका करायची हे आपण बघूयात. कोणते नियम ती पाळत नव्हती हे जर लक्षात आलं तर तुम्हाला पण ते नियम पाळता येतील आणि ॲसिडिटी कायमची दूर होईल. मित्रांनो, तुम्हाला जर आरोग्य आणि आयुर्वेद यांच्याविषयी आवड असेल तर असेच माहितीपूर्ण आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज ayurquiz चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आहाराचा पहिला नियम षड्रसात्मक आहार असावा. म्हणजे काय तर गोड, आंबट, तिखट, कडू, तुरट आणि.
आणि खारट या सहा रसांचे पदार्थ रोजच्या जेवणामध्ये असायलाच पाहिजेत. यामुळं काय होतं, गोड, आंबट, खारट पदार्थ जेवणात असले की त्यामुळं वात कमी होतो. गोड, तुरट आणि कडू पदार्थांमुळं पित्त कमी होतं. तिखट, कडू आणि तुरट पदार्थांमुळं कफ कमी होतो. म्हणून मित्रांनो, जेवणात साही रस असले की तुमचं वात, पित्त, कफ समस्थितीत राहतात. पेशंट चूक काय करायची, खूप तिखट खायची. तिला हिरवी मिरची नेहमी आवडायची. सकाळ, दुपार, संध्याकाळ जे काही खायची ती हिरव्या मिरच्याशिवाय ती खायचीच नाही. साहजिकच तिचं पित्त वाढायचं. मित्रांनो, दुसरा नियम आहे मात्रावत अश्नियात. हा अतिशय महत्त्वाचा नियम, ती पाळायची नाही. मात्रा म्हणजे अन्न योग्य प्रमाणात घेणे. आपल्या प्रकृतीनुसार, आपल्या पचनशक्तीनुसार किती प्रमाणात अन्न घ्यायचं हे तिला कळत नव्हतं. याचं कारण काय, तर एका खाजगी शाळेमध्ये ती शिक्षिका होती आणि तिचं टायमिंग होतं दहा ते पाच आणि सकाळी दहाच्या अगोदर ती सकाळचं पण जेवायची आणि दुपारी दोन वाजताचा जेवणाचा टायमिंग असतो ते पण ती सकाळीच जेवून जायची, कारण तिथं जागा नव्हती जेवणासाठी. यामुळं ती मात्रेपेक्षा जास्त खायची आणि त्यामुळं तिचं पित्त वाढायचं, ते खाल्लेलं पचायचंच नाही. त्यातून शरीरात आम निर्मिती व्हायची आणि मग तिला जळजळ होणं, तोंडात गुळण्या येणं, गॅसेस होणं अशी लक्षणं निर्माण व्हायची. मित्रांनो, तुम्ही तुमच्या पचनशक्तीनुसार आणि तुमच्या प्रकृतीनुसार जर अन्न सेवन केलं, त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही खाल्लं तर तुमचं अन्न सहज पचतं, वेळेवर भूक लागते आणि तुमच्या शरीरातील दोष हे नियंत्रित राहतात, तुमचं आरोग्य उत्तम राहतं आणि आजार होत नाहीत. मित्रांनो, हा नियम सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, महत्त्वाचा आहे. जीर्णे अश्नियात म्हणजे काय, तर आयुर्वेदानुसार आधी घेतलेलं अन्न पचलं तरच पुन्हा जेवायला पाहिजे. म्हणजे आधीचं अन्न पचलेलं नाही आहे आणि तुम्हाला भूक लागलेली नाही आहे आणि सगळे जेवायला बसलेत म्हणून किंवा कोणाच्या आग्रहास्तव जर तुम्ही जेवण करत असाल तर ते फार चुकीचं आहे. पेशंट तीच चूक करायची, आधीचं पचलेलं नसलं, आंबट पाणी येत असलं, भूक नसली तरीही ती रात्रीचं जेवायची. मित्रांनो, भूक लागल्याशिवाय जेवण करू नका हा नियम जरी तुम्ही पाळलात ना तरी तुम्हाला पित्त होणार नाही. त्यामुळं अन्नपचन चांगलं होतं, शुद्ध ढेकर येतात, पोट हलकं वाटतं, मन प्रसन्न राहतं, तुमचं पोट नेहमीसाठी साफ राहतं, वातपित्त कफ संतुलित राहतात, त्यामुळं तुमचं आरोग्य चांगलं राहतं. मित्रांनो, आता शेवटचा नियम, हा कोणालाच पाळणं होत नाही, पण जर तुम्ही पाळलात ना तर फायदेशीरच आहे. एक घास बत्तीस वेळा चावून खावा असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. याचा अर्थ असा की आपण जे खातो ते व्यवस्थित लाळ त्याच्यामध्ये मिक्स होईल इतपत पातळ करून ते खायला पाहिजे. पेशंट काय करायची, घाईघाईने जेवायची, फास्ट जेवायची, त्यामुळं कोणते अन्नपदार्थ चावले नाही चावले तर तसेच गिळणं हे तिचं चालू राहायचं. त्यामुळे तिच्या पचनसंस्थेवर लोड आला आणि अग्निमंद झाला, त्यामुळं खाल्लेले पदार्थ ते काही पचायचे नाही, त्यापासून पित्त व्हायचं, आम वाढायचा आणि मग कधीकधी उलटी पण व्हायची.
कारण वाढलेले दोष शरीर आपोआपच बाहेर काढतं. मित्रांनो, पेशंटने या सवयी तिच्या बदलल्या आणि पंधरा दिवसामध्ये तिचा पन्नास टक्के आजार कमी झाला. एक महिन्यानंतर तिच्या अन्नाचं पचन चांगलं व्हायला लागलं, तिला वेळेवर भूक लागायला लागली, तिची उलटी बंद झाली, तिला झोप पण चांगली लागायला लागली. आणि दोन महिन्यानंतर तिचे ब्लड रिपोर्ट्स आले तेव्हा तिचं एच बी नऊ ग्राम झालं होतं. पचन चांगलं झाल्यामुळं रस, रक्त, धातू चांगल्या प्रमाणात तयार व्हायला लागले होते, त्यामुळं ॲटोमॅटिकच तिचं एच बी वाढलं. परवा पेशंट येऊन गेली, पण तिची काहीच तक्रार नव्हती, अगदी तिला शंभर टक्के आराम झाला होता. मित्रांनो, तुम्हालाही जर हा त्रास असेल, ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही प्लीज आयुर्वेदाचे हे नियम पाळा. तुम्हाला शंभर टक्के आराम मिळेल याची मी गॅरंटी देते. आणि तुम्हाला एक विनंती आहे की तुमचे मित्र किंवा नातेवाईक ज्यांना आम्लपित्त असेल त्यांना हा व्हिडिओ सेंड करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन कथेसह. Thank you.